अपक्ष उमेदवार असलेले रवी कोटमकर साहेब यांना आपण पाठिंबा देत असल्याची माहिती आहे, हे खरं आहे का?
हो, माझं नाव आहे रमेश मोगरे, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी संघटना, वर्धा जिल्हा. मी रविभाऊ कोटमकर यांना आपल्या कर्मचाऱ्याच्या इकडून पूर्ण पाठिंबा जाहीर करत आहोत. त्यांचे आमच्या समाजावर फार उपकार आहे आणि आमच्या समाजाचे अनेक वेळा आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या सोबत राहत आहे आणि आमच्या सोबत ते आम्हाला बरोबरीने मदत करते, म्हणून आम्ही हे पाठिंबा जाहीर करत आहोत.
रवी भाऊ कोटमकर यांच्या बाबतीमध्ये आपल्याला काय काय गोष्टींची माहिती आहे?
गरिबाचे ते कामं करत राहते. आम्हाला घरकुल घेऊन त्यांना दिलं आहे, त्यांना मदत केलं. आम्हाला पट्टे, आमच्या एरियामध्ये जे सफाई कर्मचाऱ्यापाशी पट्टे नाही होते, त्याच्याबद्दल स्वतः कलेक्टर साहेबाला भेटून त्यांना आम्हाला पट्टे ची निवेदन आमच्यासोबत बसून दिलं आहे.